हे हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मागे बघून जर बघत असाल तर मागे कोणतरी दिसते तुम्हाला, एक मुलगा दिसतोय जो खूप दमलेला आहे. आताच आम्ही कुठेतरी चढतोय, म्हणजे <laughs> डोंगरावरती जातोय आम्ही. तर एक जो मागे थकलेला मुलगा तो आपलाच मेंबर आहे, ओम चौधरी. आणि जर तुम्ही मागे बघत असाल, थांब दोन मिनटं, तुम्हाला डायरेक्ट कळून जाईल कुठे चाललोय ते. ए इकडून आहे ना, तिकडूनच आहे, तिकडूनच आहे.
नाही ना, हा रस्ता आहे. इथं फोटो काढून जाऊ, थांबा रे.
रामशेजला किल्ले रामशेज. खरं तर यायचा प्लॅन झालेला नव्हता आमचा. खरं तर आम्ही चाललो होतो फक्त मिसळ खायला, पण येताना आमचं ठरलं की नाही आता सगळे एकत्र आलेले तर जरा ट्रॅकिंग पण करून घेऊ. आणि ट्रॅकिंग करायच्या आधी मी मिल काय आम्ही मिल काय घेतलेला आहे, एक मिसळ खाल्ली फक्त. <laughs> मिसळ खाल्ली बरोबर, काहीच नाही येताना फक्त एक दोन पाण्याची बॉटल घेतली, निघालोय. तर आता बघूया पुढे कसं कसं होतं. आणि ही आमची पब्लिक. ए हाय करा रे, कोण कोण आहे? चौधरी आणि इकडे दादा आपले. आणि
तसंच उभं राहा, उभं राहा.
एक तासच चुकीचा निर्णय ठरला आमचा की आम्ही भरूनच निघालोय. आणि मे बी सूर्याचा जो उजेड ते मागून येते, त्याच्यामुळे मी सुद्धा थोडासा काळा काळा दिसू राहिलो. तसं आहेच काळा मी पण मग दिसतोय अजून तसं. हा अँगल थोडा बरा दिसतोय. इथून जे दिसतंय ते वाघाड धरण आमच्या सारंगभाऊच्या डिक्शनरीच्या मते. आणि जर रस्ते बघत असाल तुम्ही
वरती जाऊन प्रोजेक्टचं काम करू आहे.
थोडेसे सुधारायला.
त्याला मीटवर प्रोजेक्ट काय होत नाही रे याचं कधी.
अचिव्हमेंट मध्ये पहिला स्टॉप.
आपला लवकरच पहिला स्टॉप झालेला आहे.
अर्धा किल्ला झालाय. नाही, रामशेज चढून दुसरीकडे आलोय आता.
पायथ्याशीच आहे आज पण अजून.
कुठं आहे रे?
सरळ सरळ चला आता, फक्त पायर चला.
दादा हळूहळू
चलो
हळूहळू चला, पाय गरम होऊन गेले.
हे हळूहळू, हां हळूहळू चला थोडंसं, म्हणजे कसं त्यामध्ये म्हणजे माझ्या मते तरी दुपारी इकडे यायचा निर्णय थोडासा चुकलेला आहे <laughs> असं वाटतंय. काय शूज घालून आलो, ते शूज घालून ते सुद्धा गरम लागतंय आणि वरतून सुद्धा ऊन लागतंय वेगळं. अरे
खाई दे का ना,
आणि इकडे
खाई दे का
तसं नको रे, थांब.
दादा, हळूहळू या.
हे हळूहळू यार भाऊ, थोडंसं गॉगल लावलं थोडंसं डोळ्यांना बरं आहे. नशीब गॉगल तरी, टोपी आणायची विसरलो मी करता येताना, पण गॉगल तर घेऊन आलो. एक मिनिट थांबा, रस्ता बघा कसा आहे. वरती काही गेलोच नाही अजून, वरती जायचंय. ट्रॅकिंग खरं तर सकाळी सुरुवात करायला पाहिजे होती. चलो चलो, पण मी माझ्या आयुष्यात म्हणा पहिल्यांदा असं ट्रॅकिंगला आलोय, नाही तर आतापर्यंत कुठे गेलेलो नाही असं ट्रॅकिंगसाठी स्पेशल फक्त. आणि इथे जो आहे दुसरा स्टॉप, मी डबल घातलं त्याच्यामुळे जास्त गरम होतं, पण नाही घातलं तर हाफबाईचा टी शर्ट आहे, त्याला जास्त चटके बसते अजून.
कसं पायऱ्यांवर राहतो.
दादा काय वाटतंय तुम्हाला?
काही नाही,
दादा भारी दिसतंय याच्यामध्ये आत्ता.
बघू तर दिवस येताना बघू असं.
<laughs> आफ्टर थर्ड स्टॉप आम्ही ते खाली राहिलो, ते दोघं वरती गेले.
व्ह्यू भारी दिसतो रे.
हा ना, वरतून अजून भारी दिसत असेल. मला वाटलं नव्हतं की इकडे गर्दी पण असेल आणि जास्त हायब्रिड राहिलं का अशा हाल होता. त्याच्यापेक्षा चलो थोडेसे व्यायाम बी करत जायला पाहिजे रे. त्याच्यामुळे म्हणतो माणसाने ना व्यायाम चालू करा. नाही व्यायाम होता तुमच्यानी, कमीत कमी सकाळी फिरणं तरी चालू करा.
बसा इथे बसा.
आधी एक किलोमीटर चालू करा, मग हळूहळू वाढवा, दोन किलोमीटर करा. वॉकिंगचा स्टॅमिना वाढला तर रनिंग चालू करा हळूहळू. म्हणजे कसं आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे महिन्यातून एकदा तरी ट्रॅकिंगला येत चला, म्हणजे तुमचे फिजिकल फिटनेस कसं आहे ते आपल्याला कळून जातं. चल दर्शन, आमची बाकीची गँगवरती पोहोचली आहे, आम्ही दोघं खाली राहिलो आहे.
तू चाल रे भाऊ, मी तुझ्या मागे येतोय.
नाही नाही काय रे मा
किती राहिलं?
पोचलोच पोचलोच. आ कितवा स्टॉप आहे आपला?
पाचवा.
तर हा आपला पाचवा स्टॉप आहे आणि मे बी आता आपण आलो, जवळच आलो आहे. फक्त जर व्हिडिओ बघत असाल कोणी तर या, फिरण्यासारखी आहे जागा, फक्त थोडीशी
स्टॅमिना घेऊन ये.
स्टॅमिना, दर्शनच्या मध्ये स्टॅमिना घेऊन या आणि बरोबर काहीतरी असू द्या काठी वगैरे, कारण कसं थोडंसं स्लिपी आहे, चांगल्या पायऱ्या वगैरे नाही चढायला, दगड वगैरे जसं ट्रॅकिंगचं मूळ म्हणजे आपण डोंगरावर जसं चढतो तसंच आहे. किल्ला आहे म्हणून काय अशा पायऱ्या वगैरे काही नाही आहे. आणि जरी आहे थोड्याफार ठिकाणी त्यासुद्धा कशा त्या दाखवते बघा, मागंच दिसत असेल तुम्हाला
आणि दोघं गरम होऊन गेलं.
दगड दगड दिसत आहे, पण ठीक आहे. फायनली आता आपण पोहोचलोय मंदिरात, म्हणजे आता मंदिरातच पोहोचलो आपण डायरेक्ट. आता जाऊ दर्शन घ्यायला, पहिल्यांदा आलो तर बघू काय कसं आहे. आणि चला दादा पोहोचलो आपण. ए पाणी दे रे याला.
हा वरती पिऊ ना बघ.
आणि हा व्ह्यू इथून जो दिसतोय
फोटो व सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे.
कुठे, तर हे बघू शकता तुम्ही. फोटो आणि सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे. जर कोणी इथे आलं तर फक्त व्हिडिओ काढायची, फोटो आणि सेल्फी काढायची नाही या.
तर फक्त व्हिडिओ काढा, म्हणजे असं नका करू. ए, तिथं ध्यान बस ते लोक.
आणि हे मंदिर काय इथे,
कुत्रे बघ काय भारी बारीक बारीक.
मी ते खाल्ला जरा
आणि ह्या इथे आहे
बेकार लागले.
गुफा आहे का?
अंधारच आहे.
फ्लॅश लावणार, खाली गुफा आहे, दिसतंय काय? पाण्याचं ठिकाण इथलं ते.
आम्ही गेलो होतो, सोम्याच्यात पडला इथं पाण्यात, तर तिथे घरचे म्हणतील कोण नाही याला लांब.
मी आता जाऊन ये, मी इथे ध्यान करतो आता.
फायनली आपण पोचलोय.
अरे संपलंय का? तेव्हा मुख्य प्रवेशद्वार ते इकडून.
मी करतो ना इथे ध्यान.
नवीन मेंबर भेटलाय, दाखवतो मी. खूप सारे आहेत, पण एक थोडासा ओळख ओळख झाला आमचा, तो आमच्या गड्ड्याच्या गावचा आहे. तर त्याच्याच थोडं डिस्कशन करतो, तुम्ही पण ऐका. ए थांब रे, ए थांबणार रे. काय भोपाय हाय तुला टेन्शन सांग बरं. खायचं प्यायचं मजा करायची बाय, सावली मस्तपैकी, डोक्याला ताण नाही काही. पाहुणे मंडळी येत आहे बाय, खाऊन झालं झोपला विचारात. हां आहे का काही आमच्यासारखं प्लेसमेंट बघा, आमकं करा आणि पलनं करा. हे बाय असं कोण दोन शब्द बोलून झोपून घ्यायचं डायरेक्ट, डोक्याला ताण नाही घ्यायचं.
तेव्हा ते तिकडे पाय
हे बाय तू बाय इकडे
ऐकून राहिले.
हा लगेच ऐकू राहिला. हे बाय, थोडे दोन शब्द चांगले सांगायला लागलो, लगेच झोपून घेतलं. किती सुखी ना आयुष्य आहे तुझं. वाटलं तहान लागली, खाली गुफा दाखवली मी, जाऊन पाणी प्यायचं. आणि इकडे असे आमच्यासारखे येतच असतात, ते तुम्हाला जेवायला काही ना काही खायला टाकूनच येतात. हे पहा बरं, आहे काही टेन्शन आहे का तुम्हाला काही? हां, खायचं प्यायची मजा करायची. चलो चला दादा, तर आता आपण मंदिरापासून निघालोय पुढच्या बाजूला. इथून थोडंसंच आहे आता, म्हणजे डायरेक्ट डोंगराचा टेरेस चालू झाला असं समजा. आणि वरतून काही ते चांगला व्ह्यू दिसायला पाहिजे, नाही तर आपण जे आलो एवढं उन्हामध्ये आलो त्याचे चीज झाल्यासारखं वाटणार नाही काही. बाकी कसा दिसतोय मी? <laughs> अरे कसा दिसतोय मी? थोडा काळावून गेलो उन्हामध्ये. शाला शेवटी आपण आलेलो आहे. हे थांबा, काहीतरी बघ दाखवण्यासारखं भेटलं, काहीतरी दाखवण्यासारखं.
चला गुफा
थांबा थांबा थांबा, पकड रे हे.
ये क्या देख लियो रे.
ये क्या देख लियो भाई.
चलो दादा हे कुठे गेले? इकडं लेफ्टला
हा किल्ल्यात आल्यासारखं वाटलं भो.
या दादा.
भाई साहब,
बघा एक फोटो घ्यायचा का?
ए इकडे बी रे, खाली बी रे.
उतरायचा रस्ता आहे डायरेक्ट.
ए अरे लय काय काय हे बाय, खाली गुफा वगैरे बर का गड्ड्या, खाली गुफा वगैरे, इथे उतरायला जागा आहे का? ए उतरायला जागा बी गड्ड्या.
नको नको खाली नको चालू, बिबट्या बिबट्या असेल.
हा नाही रे,
नको नको होय
अरे पायऱ्या आहे डायरेक्ट उतरायला.
नको नको काही नाही, पुढं गुफा दिसते तुला.
चला मग ते बाय कोपऱ्यात, ते बाय तिकडे मध्ये रस्ता आहे तो बाय तो. इथून बाबा उतरायला पायऱ्या वगैरे खाली, पण मग नको जाऊ, चला आपल्याला रिटर्न पटकन घरी पण जायचंय. आणि हे इकडे एक आपले शिलेदार, आपल्या रामशेज किल्ल्याचे शिलेदार. चलो त्याच्या गड्ड्याच्या गावाकडे चला दाजी, चला दाजी नाही शेठ पाहुणे, चला पाहुणे नाही काका. काय काय नातं आहे तुमचं सांगा बरं. ते बघा, ते म्हणे तुम्ही पहिल्यांदा आले म्हणे गडावरती, तुम्हाला रस्ता माहिती नसेल, मी रस्ता दाखवतो माझ्या मागे या म्हणे. आणि हा आहे हत्ती दरवाजा.
वा, काय वाटतंय, असं वाटतंय इथून आता घरी रिटर्न जाऊच नाही, एवढं गार हवा वगैरे.
ए, इथं फोटो
आणि हा जो आहे हा हत्ती दरवाजा
ते नाही सर, पिक्चर नाही फोटो
असेल नेमकं काय आहे ते आम्हाला सांगावे. आम्ही पाच जण, आम्हाला तर काही माहिती नाही याच्याबद्दल, काही सूचना असेल.
अरे ते याच्यासाठी असं बरं
काही सामान बिमान फेकायला.
आणि हा हत्ती दरवाजा आणि इथे आपले दादा बसले मस्तपैकी, थोडं जीवर आलंय दादांचे.
इन केस कोणी हे आलं तर ते मग मी आहे तर लक्षात ठेवायला नाही तर.
आपण हे काय नाही, हे काय आहे?
उन्हाचा गाणा
हा आहे
काय बांधायला
चुन्याचा घाणा. आणि
गडावर कन्स्ट्रक्शन करायला वापरायचं.
गडावरती जे कन्स्ट्रक्शन करायचे त्याच्यासाठी जो चुना लागायचा तो या चुन्याच्या घाण्यामध्ये इथे बनवायचे.
तो इथे करायचं.
पूर्व कोणतं द्वार कुठं आलं?
आपण बघ ना, इथं हत्ती दरवाजा कुठं दिसतोय का?
हत्ती दरवाजा तिकडे बोर्ड आहे.
ध्वजस्तंभ या बाजूला आहे, ते तिकडे आहे ध्वजस्तंभ. आपण या इकडे पुढे आणि इथून वरती आपल्याला ते भवानी मंदिर आणि ते दिसणार आहे.
काकी दर्शन
अजून सर
वरती तर काय काय दाखवलंय.
तुम्ही बघत असाल तर हा जो आहे हा हा याचा पूर्णपणे नक्षा.
चल रे
गणेश कुंड. तुम्हाला जे बोललो नाही बा दाजी,
खरंच आपल्या मागे फिरून
आम्हाला धन्यवाद, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे की तुम्ही आम्हाला जे आहे ते गडाच्या माथ्यावरती
ते खाली जाऊच तर राहील सेकंड दे बरं.
हे कसलं झाड आहे ते?
पोचलोय. बर उंबर आणि मग अंजीर सारखं राहतं ते.
खाल्लंय
अंजीर अंजीर
त्याच्यावर त्याच्यावर अजून फळ येईल पाय ना,
आणि इकडे आमची मंडळी मागे उभी आहे. अरे
मावा
थोडीशी चुका झाल्या आमच्याकडून.
त्यालाच वाळवून
हा टेकडी बघायची, सर्वात टोकच गाठायचे त्यांना. तर आता आपण इथून निघूया पुढे. पुढे कोणता स्टॉप आहे आता? महाराजांची मूर्ती आहे ना,
भवानी मंदिर
भवानी मंदिर आहे आणि महाराजांची मूर्ती आहे. आणि तुम्ही जर हे हे पाणी कसे प्यायला वापरायचे का आधी?
कपडे धुवायला.
चालेल.
ते मोठं.
अरे ते काय तुला दगड दिसत नाही का? कपडे धुवायचे तर ते
ए लय भारी आहे इथे फोटो काढायला लय भारी आहे.
काढ ना.
बैठो तो इथे शिल्पी निकालेंगे. राहू दे ना, राहू दे ना, घाल ना.
बरं आहे, डीएम नाही झाला तर बरं आहे, तो डीएम नाहीच झाला पाहिजे.
खोली असेल मग, खोली असेल ना त्याला.
मी जर पडलो याच्यामध्ये कोणी येईल का?
मला तर झेपता येत नाही भाऊ, सारंगला येत असेल ना. पोहोचलोय भवानी मंदिरात. मंदिर जे ते आतून दाखव. हे आहे भवानी मातेचं मंदिर. शहाणी माणसे मूर्तीला हळद कुंकू लावत नाही. महाराजांची मूर्ती शोभते नाही ते. आणि महाराजांच्या समोरून जो व्ह्यू आहे तो व्ह्यू एकदा बघा. आमचं खरं तर टायमिंग चुकलं, आम्ही सकाळी सकाळी यायला पाहिलं होतं. सकाळी झालो तिथे मस्तपैकी धुकं वगैरे ढगांच्या अशा थर साचलेला असतो, चादर सारखा, चादर म्हणा. तर आता इथून आपण जाऊया पुढे. आपल्या दोन मित्रांनी जो आहे तो इथे स्टॉप घेतलेला आहे बघा इथे. आणि आता आपण इथून निघूया पुढच्या बाजूले. तो फिर चलो. पोचलेलो आहे गडाच्या माथ्यावरती. किल्लेदाराचा वाडा म्हणून पाटी आहे, पण ते नेमकं कुठे आहे?
बघ रे ते त्या छत्र्या.
<laughs> आणि आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्या डोंगरावर तुम्हाला जे दिसतंय का ते जे आहे ते विमानाशी कने कम्युनिकेशन करण्यासाठी तिथे लावलेलं आहे.
सूत्र कोण आहे सांगून दे.
आणि आमच्या सूत्रांचं नाव आहे सारंग शेठ. टायमिंग खरंच चुकला रे आपला. सकाळी सकाळी एकदम भारी व्यवस्था, दुपारून गेली आता. फायनली आपण माथ्यावरती पोहोचलोय. मागे वाडा जो होता शिलेदाराचा तो पडलेला आहे, पण जे बघण्यासारखं होतं ते तुम्हाला सगळ्यांना दाखवलंय.
हा रोड पण काय दिसतो.
आणि
हम्म.
तो आळंदी डॅम आहे, ते तिथंच याचं घर आहे.
आता आपण जाऊया
तो डॅम आहे ना,
कोणता डॅम? हा
रिटर्न.
तो आळंदी डॅम तिथं
कोणता डॅम आहे, कोणता डॅम आहे तो?
आळंदी डॅम.
तो जो थांबा एक मिनिट, दिसतंय का मागे इथे बघा, हा तो वाला दिस,
मागचा कॅमेरा नाही स्विच होत का? काय?
एक मिनिट दाखवतो, दाखवत होता. हा वाला जो आहे तो आळंदी डॅम आहे आणि हा वाला
हा डॅम आहे, हा बी डॅम आहे,
हा हा डॅम आहे, हा बी एक डॅम आहे. आमच्या सूत्रांची काय सूत्रांची माहिती थोडीशी कमी पडली, त्याच्यामुळे त्याचं नाव माहिती नाही आहे, पण मग तो डॅम आहे एवढं लक्षात द्या.
पण डॅम आहे, नदी नाही ती डॅम आहे.
आणि आता आपण इथून जाऊया आपल्या परतीच्या रस्त्याकडे. हे आम्ही तीन मेंबर जे आम्ही शिखरावरती पोहोचलो आणि जे दोघं होते ते दोघं भवानी मातेच्या मंदिराजवळच थांबलेले आहेत. आणि हा बघा, हा इथे जो आहे हा वाडा आहे, खरं तर किल्लेदाराचा वाडा. हा किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबाच्या सरदारांनी बाजूला जी टेकडी आहे ना, त्या टेकडीवरती लाकडी बुरुज बांधला होता. तो सुद्धा आपला हा जो किल्ला आहे, या किल्ल्याच्या बरोबरीने बांधला होता आणि त्याच्यावरती तोफा वरती चढवल्या, त्या बुरुजाच्या वरती चढवल्या. म्हणजे विचार करा त्या टायमाला
डोंगर दाखवायचा नाही तर थोडं
त्या टायमाला बांधला कसा असेल हा सुद्धा विचार करा की वरती तोफावर चढवायचे आहे, तोफांवरून त्या बुरुजावरून आपल्याला या किल्ल्यावरती मारा करायचा आहे. आणि एवढं करून सुद्धा आपल्या मराठ्यांपुढे त्यांचं काहीच नाही चाललं. आपले जे मावळे होते त्यांनी गुरांच्या कातड्यामध्ये दारुगोळा भरून त्यांच्यावरती वार केला होता आणि तेव्हा तो जो बुरुज होता तो जळाला. एक तुम्हाला मी ती टेकडी दाखवतो, ती टेकडी कोणती आहे एक मिनिट. ही जी आहे ना ही ती टेकडी आहे. या टेकडीपासून बघत असाल तुम्ही जर, हा आपला तो तो आपल्या किल्ल्याचा खालचा कडा आहे आणि हा जो आहे हा हा शिखर आहे आपला इथला. तर तिथून त्यांनी उंची वाढवून या गिल किल्ल्याच्या लेवल पर्यंत बुरुज बांधला होता. तर विचारा त्या काळामध्ये कसे काय म्हणता येईल त्यांना,
असं
माणसं नाही रे, कलाकार काय बांधकाम करतात ते, त्या टायमाचे इंजिनियर कसे होते.
इंजिनियर्स वास्तुविशारद.
तर चला आता आपण इथून जाऊया आपल्या आपल्या गडाच्या पायथ्याकडे आणि इथून निघूया आपण आता घरी. पण पहिले उतरूया खाली. या ठिकाणी आपले टूर गाईड जे आहेत त्यांनी फायनली आपलं हे संपवलं. चलो फिर
काही नाही रे बिचाराला, काही नाही.
नेक्स्ट टाइम मिळतो. तुम्ही जर खाली आले असते तुम्हाला नक्की काहीतरी दिलं असतं आम्ही.
ते वरती बी काही नव्हतं बिस्किट.
वरती काही बिस्किट तुम्हाला देण्यासारखं पण नव्हतं काही नाही, तर आम्ही घेतलं असतं.
सारंग काकडी देणार होता ना रे. ए ओम.
आता चला खाली येतो. चलो फिर अगेन मिलते बाद में. चलो बाय बाय.
आपल्या टूर गाईडचा जो आपला इथपर्यंतचा
व्ह्यू बघताय, मागचा किल्ला दिसतोय.
संपर्क होता तो संपलेला आहे. त्यांनी सांगितलं आमची हद्द आमची हद्द इथपर्यंतच होती म्हणे, इथून.
तर फायनली आपण जे आहे
<laughs>
पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
पाच स्टॉप नंतर.
उतरताना चढायला आम्ही पाच ते सहा स्टॉप घेतले, पण उतरताना एवढं काय वाटलं नाही, कारण की सावली पण होती आमच्या बाजूलाच नेमकी. आणि आता वाजल्या जवळपास चार. एक प्रश्न म्हणजे मग मम्मीला घरून फक्त सांगून आलो, चाललो आहे मिसळ खायला जाणार आहे आम्ही, आणि आधी कॉलेजला जाऊन मिसळ खाणार आहे. मम्मीला हे सांगितलं नाही मी की मी म्हणजे नंतर प्लॅन झाला एकदम की आपल्याला इकडे जाऊ बुवा असं ट्रॅकिंगला, आता सगळे बरोबर आले तर चला जाऊन येऊ असं, आमच्या जवळच होता तिथून. तर मला एक प्रश्न पडला, मम्मीचा मला फोन कसं काय नाही आला अजून? मी घरी गेल्यावर नक्की विचारेल मम्मीला की मी फोन का बरं नाही केला मला, <laughs> कारण मला सवय पडली की मम्मीचा एक तरी फोन आलाच पाहिजे.
मॅम इथे आले का? सही घ्यायला इथे आला का मॅम?
तर चला आता फायनली आता आपण इथून आता डायरेक्ट घरी जाऊया.
इथे गाडीवर बसलेली अशा खाली.
आम्ही तिघं इथे आणि आमच्यामधले जे दोन आहेत त्यांच्या मागे कुत्रा लागलेला होता मागे, त्याच्यामुळे ते एकदम पळत पळत खाली आले.
झुमकर झुमकर.
तर हे बघा ते येऊन इथे बसलेत, इथे बसलेले दोघं जण. हां दिसतंय ना आता, यांच्या मागे ना कुत्रे लागले होते, त्याच्यामुळे हे आमच्या बरोबर काय आले नाही. तर आता फायनली आपल्या गाड्या इथे दिसत आहे आणि इथं आपल्या हे दुकानाचे आपण जे बॅगा सबमिट केलेल्या आहे. तर आता आपण डायरेक्ट इथून निघूया गाडीवर बसून. तो फिर चलो. हे गाईस, तर फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे. आता जवळपास वाजले पाच पाच वाजले जवळपास. मी पावणे साडेचार पावणे पाचपर्यंत घरी आलो. घरी खरं तर आम्ही चार वाजेपर्यंत पोहोचून गेलो असतो, पण रामशेज किल्ल्यापासून जेव्हा खाली उतरलो, एक ठिकाणी रस्त्याचं काम चालू होतं, टू साईडचा रस्ता, एक साईडला रस्त्याचं काम चालू होतं आणि दुसऱ्या साईडमध्ये यायला जायला रस्ता होती, जागा होती, पण नेमका एक ट्रक बंद पडलेला. एवढी तुफान ट्रॅफिक जाम झालेली होती, जवळपास चार ते पाच किलोमीटरची ट्रॅफिक जाम होती. मग त्यामध्ये अरे आपण स्वतः मस्त की चला गाडी इकडे घ्या इकडे घ्या, त्यामध्ये तर एक काकाला गाडी येत नाही, ते काका उतरा मी गाडी काढतो. अरे बाप, एवढं भारी वाटत होतं ना. ते ट्रॅफिक वगैरे काढली, मग तिथून आम्ही घरी निघालो. आणि आज एक विशेष म्हणजे ना, असं कधीच झालं नाही, उशीर झाला ना मला, मम्मीचा कायम फोन येतो, आज मला फोन नाही आला मम्मीचा. मी घरी आल्यावर विचारलं मम्मीला, मम्मी तुम्ही मला आज फोन का बरं नाही केला? मग मम्मी म्हणे जाऊ दे, आज लय दिवसांनी गेला होता मुलांबरोबर की बाहेर, म्हणून नाही केला म्हणे. मग चल ठीक, ये भी ठीक आहे. तर चलो फायनली. आणि एक आहे, मी तर खरं आज ब्लॉग बनवणार नव्हतो, इच्छा पण नव्हती, आणि मी ट्रायपॉड स्टँड पण नाही घेऊन गेलो. तुम्ही जर बघितलं असेल मी हातात काय मोबाईल वगैरे पकडलेला होता. तर सकाळी कॉलेजला गेल्यानंतर आम्ही पेरूच्या वाडीला गेलो तो, पे- तिथे न मिसळ वगैरे खाल्ली. मग तिथून अचानक प्लॅन झाला की रामशेजला जाऊ. आमचे वैभव सर म्हटले, चला म्हणे रामशेजला जाऊ, जवळच आहे तिथून. मग तिथे गेलो आणि एक मनात सहज विचार आला की आज आपण बाहेर आलो आहे आणि आज मी ब्लॉग नाही बनवला. हे बघा, चार वर्षाची डिग्री असती आणि आज आ आता आम्ही शेवटचे काही महिनेच फक्त बाकी आहेत. तर अं, जर आज जर ब्लॉग नसता बनवला मी तर आजचा हा गेलेला दिवस तर काय परत येणार नाही आहे. आणि मी जर व्हिडिओ बनवली तर ती मेमरी कायम स्वरूपी लक्षात राहणार आहे. मी आयुष्यात कधी जरी माझं यूट्यूब चॅनल जर ओपन करून बघितला तर नाही बुवा, आम्ही इथे गेलेलो, इथे अशी मज्जा केलेली, सगळ्या मेमरीज राहणार आहेत आमच्या. त्याच्यामुळे आज खास मी ब्लॉग बनवला, नाही तर बनवणार नव्हतो खरंच. कारण अं, खूप खूप म्हणजे खूप दिवस झाले, दिवस कसे म्हणता येईल, महिने खूप झाले की व्हिडिओज येत नाहीत माझ्या. पण ठीक आहे, अजून जर कुठे बाहेर आम्ही गेलो तर फोटोज आणि व्हिडिओज काढायला तर हाय काही नाही करणार आहे, कारण की आता जेवढ्या मेमरी कलेक्ट करता येतील तेवढ्या करणारच आहे. आणि कारण सारंग आता बाहेर जा- गेलेला आहे, तो आज शनिवार रविवार नेमका आजच आला तो, त्याच्यामुळे मग बाहेर आमचं एवढं जाणं होत नाही, ग्रुपचं एकत्र येणं होत नाही आहे. तर बघू आम्ही अजून परत प्ले प्रयत्न करू जास्तीत जास्त एकत्र येण्याचा आणि एकत्र येण्यापेक्षा एकत्र बाहेर फिरायला जाण्याचा आणि त्याच्या व्हिडिओज वगैरे बनवून मेमरी स्टोअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर चलो फिर आत्ताची व्हिडिओ आपण इथे एंड करूया. आणि बाकी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हां चलो, आणि हां काय एक गोष्ट विसरले तुम्ही, महत्त्वाची गोष्ट आहे भाई <laughs> कि अपने भाई के चैनल को सब्सक्राइब करने को भूलने का नहीं. तो चलो फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो, बाय बाय.